पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिक्षण महर्षी आमदार ज.मो.अभ्यंकर यांचा सत्कार MGM येथे करण्यात आला.
अधिकारी यांना आनंदराव माजी सहाय्यक प्रकल्प अधिकारी, आदरणीय नितीन देशमुख, माजी ISO CEO, ISO संघटना महाराष्ट्र राज्य व गजानन कावळे हरीश यांच्यातर्फे वसंतराव देशमुख व नलिनी देशमुख व किशोर यांच्यातर्फे चांदणी देशमुख तर्फे दीपक पवार, जिल्हाध्यक्ष शिक्षक सेना, आदरणीय जयश्री चव्हाण शिक्षणाधिकारी छत्रपती संभाजीनगर, रामभाऊ केळकर, अध्यक्ष प्रबुद्ध युवा परिवर्तनवादी विचारमंच, PR Rathod संचालक, गणपतराव मेटकर माजी शिक्षणाधिकारी, अरुण जाधव व विलास इंगळे शिक्षक संघटना समन्वय समिती, ॲडव्होकेट शिक्षक अधिकारी भिकाजी काळे मुख्याध्यापक, सुनील जाधव जिल्हाध्यक्ष शिक्षक सेना व गंगापूर टीम, सौ राजश्री राणा सावलीकर सर माजी मुख्याध्यापक आश्रमशाळा चौदा, श्री अरुण शिंदे सर उपशिक्षणाधिकारी दीपक ठाणे, छत्रपती हायस्कूल संभाजीनगर अध्यक्ष सुभाष पाटील यांच्यातर्फे.
आहेत किंवा महाविकास आघाडी ज्याला आपण म्हणतो आहे, त्याचे जे तीन महत्त्वाचे जे पिलर आहेत त्या तिघांनी या संदर्भात शब्द दिलेला आहे. उद्धवजी साहेबांचा आधी या गोष्टीला विरोध होता, पण मागे मी सगळ्या या कमिटीच्या लोकांना मातोश्रीवर घेऊन गेलो, विषय समजावून सांगितला आणि त्यांनी बिनदिक्कतपणे सांगून टाकलं आहे की जेव्हा आमचं राज्य येईल त्यावेळेला तुम्हाला जुनी पेन्शन योजना निश्चितपणे लागू होईल. हाच दृष्टिकोन पवार साहेबांनी पण ठेवलेला आहे आणि काँग्रेसचा प्रश्न उद्भवत नाही. त्यांनी छत्तीसगड आणि हिमाचल प्रदेशमध्ये आदर्श घडून आधीच आणलेला आहे. त्यामुळे हे निश्चितपणे म्हणजे मला तिथे काही काम करण्याची गरजच नाही, या पक्षांचं हे कमिटमेंट आहे. आणि आता जो आमचा वचननामा तयार होतो आहे त्या वचननाम्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये 4 विषय आम्ही अंतर्भूत केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा विषय पण टाकलेला आहे. म्हणून मला खात्री वाटते आहे, डॉक्टर साहेबांनी आणखी एक विषय सांगितला आहे की अशैक्षणिक कामं मोठ्या प्रमाणात आम्ही मुंबईला तर सांगून टाकलं आहे, तर मुंबईचे अध्यक्ष इथे बसलेले आहेत, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगून टाकलं आहे, सगळ्या शाळांना सांगितलं आहे की असं पत्र जर जिल्हाधिकाऱ्यांचं आलं तर त्यांना फक्त अत्यंत पोलाइटली उत्तर देऊन टाका, की बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 कलम 27 यामध्ये नमूद केल्यानुसार कोणत्याही शिक्षकाला अशैक्षणिक काम सोपवता येत नाही आणि म्हणून आम्ही आमच्या शिक्षकाला आपल्या या कामाकरता पाठवू शकत नाही, क्षमस्व. असं देशाच्या कायद्याचा उल्लेख करून तुम्ही जर जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं तर 1951च्या पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टचं नाव खालून 32 कलमाखाली त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत कोणताही जिल्हाधिकारी दाखवू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही मुंबईत जे बंद केलं, डॉक्टर साहेब आपल्याला पण माझी विनंती आहे की आपण 27 कलम कोट करून त्या जिल्हाधिकाऱ्याला कळवा की आम्ही शिक्षकांच्या सेवा ह्या देऊ शकत नाही. कारण त्या कलमामध्ये फक्त 3च अशा प्रकारचे कारणं दाखवलेले आहेत की ज्याकरता शिक्षकांच्या सेवा अनिवार्यपणे घेतल्या जाऊ शकतात. नंबर 1, पार्लमेंट, असेंब्ली आणि लोकल बॉडीच्या निवडणुका, प्रत्यक्ष निवडणुका, ट्रेनिंगचा दिवस आणि प्रत्यक्ष निवडणुकीचा दिवस. आणि दुसरं म्हणजे डेसिनियल सेन्सस म्हणजे जनगणना, जी 10 वर्षांनी येते, आता 20 वर्ष आले तरी अजून झालेली नाही आहे, होईल की नाही माहिती नाही, पण यस परिवर्तन झाल्यानंतर नक्की होईल. तर ही जनगणना.
मी भाऊसाहेब अप्पाराव तुपे, सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक, छत्रपती संभाजीनगर. माननीय ज.मो. अभ्यंकर साहेब, नवनिर्वाचित शिक्षक आमदार, नवी मुंबई या ठिकाणाहून त्यांची आमदारपदी निवड झालेली आहे आणि साहेबांचं काम पिशोर किंवा मराठवाड्यामध्ये घनसावंगी या ठिकाणी त्यांनी सेवा केलेली आहे. त्यामुळं या मातीशी त्यांचं एक वेगळं नातं असल्यामुळं संभाजीनगर वासियांच्या वतीनं संयोजन समिती स्थापन करून त्या ठिकाणी त्यांचा सत्कार झाला पाहिजे आणि त्यांच्या कामाचा गौरव झाला पाहिजे ही भावना या ठिकाणी ठेवून आम्ही हे सगळं या सत्काराचं नियोजन केलं. या सत्कारासाठी आम्ही सर्व माननीय सन्माननीय यांना निमंत्रित केलं. त्यामध्ये सर्व स्नेहीमित्र, शिक्षण विभागाचे आजी माजी अधिकारी, त्या ठिकाणी शिक्षक मंडळी, शिक्षक संघटना, मुख्याध्यापक शिक्षक संघ, शिक्षकेतर कर्मचारी संघ, अधिकाऱ्यांची सर्व संघटना यांना सोबत घेऊन हा कार्यक्रम त्या ठिकाणी यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं एक मनस्वी आनंद आहे की साहेबांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की संभाजीनगरवासियाकडून या ठिकाणी हे शिकलं पाहिजे की कार्यक्रम कसा व्हावा. यासाठी मी मनापासून साहेबांना धन्यवाद देतो. Thank you. Jai Hind.
मी सेवानिवृत्त उपशिक्षणाधिकारी. आत्ताच तुपे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय आमचे अधिकारी मुंबई संघाचं शिक्षकाचं मतदार प्रतिनिधित्व करतात आणि ते नुकतेच शिक्षक आमदार झालेले आहेत. या दृष्टिकोनातून संभाजीनगर वासियांतर्फे हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. भरभरून प्रेक्षकांनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि जे जे काही मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्या सर्वांचं संयोजन समितीच्या वतीनं मी त्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि यातून एक चांगला संदेश समाजामध्ये जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.